विषय नाही, संविधान खतरे में, म्हणजे संविधान संपणं. जरा आपण अभ्यास केला पाहिजे. कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की संविधान बदललंय की संविधान बदललं, जास्तीत जास्त बदल झाला तो इंदिरा गांधीच्या काळामध्ये झाला. जे काही बदल थोडा बहुत केला असेल, दोन हजार चौदा ते चोवीस संविधानाचा एक सह सुद्धा बदललेला नाही. कुठल्याच काही घटना बदलण्याचा प्रयत्न माननीय मोदी साहेबांनी केला नाही. पण मागच्या काळात इंदिरा गांधी असेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मात्र संविधानामध्ये बराचसा बदल करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा जो आम्ही काळा दिवस म्हणून आपण हे करतो, पंचवीस जून आणीबाणीचा काळ. आणीबाणीमध्ये काय केलं? संविधानाप्रमाणे आणीबाणी लागू होती. सगळ्या देशातल्या वृत्तपत्राला सुद्धा बंदी घातली, सगळ्यात विरोधी पक्षाला जेलमध्ये टाकलं. हे संविधानाप्रमाणे काम नव्हतं. मला असं वाटतं हे सुद्धा आम्ही कुठेतरी करतो. आणि संविधान खतम, अरे ज्यांनी संविधान तयार केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा काँग्रेसनं पराभव केलाय, यांना वर येऊ दिलं नाही, हे सुद्धा आम्ही कधी सांगितलं नाही. हे सुद्धा कधी आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला नाही. किंबहुना ज्या काही योजना आहेत, गरिबांच्यासाठी योजना केलेल्या होत्या, त्या योजनेचा लाभ कोणाला जास्त आहे? मुस्लिम आणि दलित बांधवांना जास्त आहे. पण ह्या योजना सुद्धा आम्ही सांगण्याचा प्रयत्न आमच्याकडून झाला.